राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अमित भाऊ, आज पठार भागामध्ये आपला संविधान बचाव रॅलीचा हा दौरा झाला. या दौऱ्यामागचं उद्दिष्ट काय आहे आपलं नेमकं आणि या ठिकाणी ग्रामस्थांना आपण आता संबोधित केलंय, याबद्दल काय सांगाल?
खरं तर नुसतं पठार भागातच नाही आहे, आत्तापर्यंत साधारणपणे हे पठार बेलापूर जे गाव आहे हे आमचं एकशे पंधरावं गाव आहे. आम्ही प्रत्येक गटात जातोय, पूर्ण तालुका आम्हाला कव्हर करायचा आहे. प्रत्येक गावात जाऊन आम्ही हा संविधान बचाव हा जो दौरा आहे हा घेऊन जातोय. संविधान बचाव याच्यासाठी का भारतीय जनता पार्टी जे वेगवेगळ्या एजन्सीजचा वापर करून, मग ई डी असेल, सी बी आय असेल, इन्कम टॅक्स असेल, आणि त्या संस्थेचा वापर करून सामान्य लोकांवर अन्याय करतायत किंवा पक्ष फोडायचं काम करतायत, हे कुठंतरी आमच्यासारख्याला पावत नाही. आणि आमच्यासारख्याला सामान्य युवकांना, सुशिक्षित युवकांना आम्हाला असं वाटतंय का नरेंद्र मोदी जर पुन्हा एकदा पंतप्रधान जर झाले तर ते ह्या देशातली जी घटना आहे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली, ती बदल केला जाईल. कारण की आपण बघतोय पुतीननी देखील रा रशियामध्ये तेच केलं. जर उद्या नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान जर झाले आणि जर त्यांनी सांगितलं का इथून पुढं पंधरा वर्ष मी पंतप्रधान, हे आम्हाला बघायचं नाही आहे. कारण की नरेंद्र मोदींचे जे काही जुमले होते गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी फक्त आश्वासनं दिलेत, सामान्य माणसांना न्याय मिळालेला नाही आहे. न्याय जर कोणाला मिळाला असेल तर ते त्यांचे मित्र असतील, गौतम अदानी असतील, परत मुकेश अंबानी असतील, यांना न्याय मिळाला, त्यांचं कर माफी झाली, त्यांचं कर्जमाफी झाली. परंतु आमच्या सामान्य माणसाला आम्ही काही यांच्याकडनं कर्जमाफी मागत नाही आहे. आमचा सामान्य शेतकरी फक्त कर्जमाफी नाही मागत आहे, फक्त हमी भाव मागतोय, तेही देखील यांना देता येत नाही आहे. महागाई आज आकाशाला भिडली आहे. आज कुटुंबामध्ये तुम्ही बघितलं भांडणं होत आहेत, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात. आज आमच्या युवकांना हाताला रोजगार नाही आहे. कुठंतरी जनजागृती व्हावी याच्यासाठी आम्ही गावोगावी जातोय. आज नरेंद्र मोदींनी काय केलंय, मीडिया हातात घेतली, गोदी मीडिया बनवली आणि ह्या गोदी मीडियाच्या माध्यमातनं जी सत्य परिस्थिती आहे ती लोकांना दिसत नाहीये. आज मणिपूरसारखं प्रकरण असेल, गेल्या सहा महिन्यांपासून मणिसू मणिपूर पेटलंय, परंतु मणिपूरची बातमी कुठं येत नाही. नरेंद्र मोदी एक शब्द बोलायला तयार नाहीये. आज राहुल गांधीसारखे युवक आहेत, आज एक लो युवक त्यांच्याकडे आशेने बघतायत, ते भारत जोडो यात्रा करतायत, तरी देखील राहुल गांधी कुठंच दिसत नाहीये. आज तुम्ही आमची मुलाखत घेतली, तुमच्या माध्यमातून मी सगळ्या पत्रकारांना एकच गोष्ट सांगू इच्छितो का पत्रकारिता ही चौथा आधारस्तंभ आपण म्हणतो, तर तुम्ही देखील सगळ्या गोष्टींना न्याय दिला पाहिजे, सत्य परिस्थिती लोकांपुढे आणली पाहिजे. आज महागाई असेल, युवकांना आज बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांची जी परिस्थिती ही दाखवली पाहिजे, लोकांना जागृत केलं पाहिजे. आज नरेंद्र मोदी जे काही चित्र आज लोकांपुढे उभारतायत हे चुकीचं चित्र आहे. हा जो बबल आहे हा फुटला पाहिजे, लोकांना सत्य परिस्थिती दिसली पाहिजे. म्हणून आम्ही गावोगावी जातोय आणि जनजागृती करतोय.
आज आपल्या तालुक्यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, या मूलभूत सुविधांपासून काही गावे वंचित आहेत, म्हणजे मागासलेले आहेत. आणि आपल्या तालुक्यामध्ये इतका मोठा पर्यटनाला वाव असताना त्या पर्यटन स्थळांचा विकास होत नाही, याबद्दल काय सांगाल?
आज आपण बघतोय का, मी अनेक वेळा माझ्या भाषणात सांगत आलोय का हा अकोला तालुका निसर्गाने परिपूर्ण तालुका आहे. हा एक मिनी स्वित्झर्लंड जरी आपण म्हटलो तरी आहे. परंतु इथं काय झालंय, गेल्या अनेक वर्षांपासून जे कोणी नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळालं यांच्याकडे विजन नव्हतं, एक दृष्टिकोन नव्हता का या तालुक्याला तुम्ही वेगळं कसं बघू शकताय. आजही देखील एकोणावीसला मी परिवर्तनामध्ये सामील होतो, परिवर्तन आम्ही घडून आणलं. आमची अपेक्षा युवकांची काय होती का आम्हाला एकत्र घेऊन तुम्ही काम करा. आज आमच्यामध्ये च-, आमचं रक्तसुद्धा सळसळतंय ना का आमचा तालुका पुढं आला पाहिजे. आज इथं पर्यटन जर वाढलं, तुम्हाला सांगतो महाबळेश्वर लोणावळ्यापेक्षा चांगले दिवस या अकोल्याला येणार आहेत भविष्य काळात, त्या आणण्यासाठी मी कटिबद्ध राहील. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताय रस्ता वगैरे काही गावांपासून वंचित झालो. मी अनेक वेळा विद्यमान आमदारांना भर सभेत सांगितलं होतं का एक प्लॅन ऑफ ॲक्शन बनवा, का या तालुक्याचा विकास नेमकी करायचा कसा आहे. तुम्हाला जर माहितीच नसेल का इथून तुम्ही निघाले मुंबईला जायचंय का दिल्लीला जायचंय, आज आपण सैरा वैरा जातोय. या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. माझी अपेक्षा होती का इथं प्रगतशील शेतकरी निर्माण झाले पाहिजे होते, इथं सायंटिस्ट आणायला लागत होते का आपली मातीमध्ये काय आहे त्याची सॉईल टेस्टिंग होऊन इथं कोणचं पीक घेतलं पाहिजे, कसं घेतलं पाहिजे, लोकांना थोडंसं मार्गदर्शन मिळावं. शेतकऱ्यांना तीच पारंपरिक शेती करून काय आपण विकास होणार नाही, थोडासा बदल करावा लागतो. शेतकऱ्यांनाही देखील शेती पारंपरिक न करता शेतीला व्यवसायाचा अँगल कसा द्यायचा हे आपल्या शेतकऱ्यांना जमलं पाहिजे. आज मी किरण लहामटेंना, विद्यमान आमदारांना एवढंच सांगतो का तुम्ही जरी म्हणत असतील मी प्रचंड निधी आणला निधी आणला, परंतु तुम्ही सभा मंडप आणि रस्ते याच्या पलीकडे जाऊन तिसऱ्या कोणत्याच हेडला पैसे दिलेले नाही आहेत. तुम्ही असा एकही मला गाव दाखवा जिथं एखाद्या युवकाला हाताला रोजगार मिळाला आहे किंवा एखादे शेतकरी कुटुंब सु सुखी आहे, हे काहीच झालेलं नाही आहे. म्हणून हा आमचा रोष आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार ज्यावेळेस येईल हे सगळे प्रश्न आपण व्यवस्थित मार्गी लावू, कारण की आपल्याला काय एकरे चलोरे भूमिका घ्यायची नाही आहे. अनेक जण साक्षीदार आहे का दोन हजार एकोणावीसमध्ये ज्यावेळेस किरण लहामटे आमदार झाले त्यांना ज्यांनी मदत केली त्यांना विसरून गेलेत आणि फक्त मीच वन मॅन शो करायचा आणि सगळं श्रेय कसं लाटता येईल हा प्रयत्न करायचा. हे श्रेय तुमचं नाही आहे, हे श्रेय पवार साहेबांचं आहे, या तालुक्यातील जनतेचं आहे आणि तुम्ही त्यांना बाजूला टाकून कोणालाच विचारात न घेता तुम्ही नरेंद्र मोदींसोबत आज मांडीला मांडी लावून बसलेत, याचं आम्हाला वाईट वाटतं. त्यामुळं मी एकच सांगतो, जो काही विकास आपल्याला करायचा आहे तो भविष्य काळामध्ये आपण शंभर टक्के करू. रस्ते असू द्या, पाणी असू द्या, युवकांचा प्रश्न असू द्या, पर्यटनाचा प्रश्न असू द्या, आमच्याकडे प्लॅन आहे तो आम्ही येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के या तालुक्यापुढं आमचं जो काही ब्ल्यू प्रिंट आहे ते आम्ही मांडूया.
हजार चोवीसचं विधानसभा लागते, यामध्ये तुम्ही कोणत्या पक्षाकडून उमेदवार दिसाल आणि कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
खरं तर मी ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसमध्ये माझा ज्यावेळेस राजकीय प्रवेश झाला, मी त्यावेळेसच या तालुक्यातील जनतेला सांगितलं होतं का मी शेवटपर्यंत फक्त पवार साहेबांसोबतच राहणार, हा माझा निर्णय होता. उद्या राजकारणाचं काही होऊ मला अडचण नाही आहे. आज मी शिकलेलो आहे, परदेशात शिक्षण घेतलेलं आहे. उद्या जरी मला राजकारणात काही मिळालं नाही तरी मी माझा प्रपंच घडू शकतो. परंतु माझ्या मनामध्ये एक गोष्ट वाटती, ज्या भांगरे साहेबांनी मला परदेशात पाठवलं, चांगलं शिक्षण दिलं आणि त्यांची इच्छा होती की आम्ही तू तालुक्यात येऊन लोकांसाठी काहीतरी वेगळं केलं पाहिजे, त्याच्यासाठी मी आज प्रयत्न करतोय. मला पवार साहेबांनी जिल्हा बँकेत काम करायची संधी दिली, उद्या मला संधी जरी मिळाली तर ती फक्त मी पवार साहेबांच्याच पक्षाची संधी घेईल, महाविकास आघाडीचीच संधी राहील, दुसरा काय माझा निर्णय राहणार नाही. आणि आम्ही आता माझं वय कमी आहे, अठ्ठावीस आहे. जर पक्षाला वाटलं, आमच्या श्रेष्ठींना वाटलं का अमितला संधी द्यायची तर ती संधी घेऊन मी मैदानात उतरल आणि लोकांची जी काय अपेक्षा असेल ती पूर्ण करेल. परंतु आत्ता माझ्या सारख्या युवकांना किंवा हे जे ज्येष्ठ लोक आहेत, आमच्या डोक्यात एकच आहे, मोदी हटाव देश को बचाव. नंतरचं राजकारण नंतर करू, परंतु आज नव्वद दिवसामध्ये या देशाचं भवितव्य ठरणार आहे. आमचं लक्ष आज त्या लोकसभे निवडणुकीकडे आहे. नरेंद्र मोदींना आम्हाला या देशातनं हद्द पार करायचं आहे, ही भूमिका घेऊन अशी कंबर कसून आम्ही मैदानात उतरलेलो आहोत.
सन्माननीय आमदार सांगतात की तालुक्यामध्ये दोन हजार कोटीपेक्षा जास्त विकास निधी आणून विकास कामे केलेत, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
ही फक्त कागदावरची मंजुरी असेल, नारळ आता फोडले गेलेत, अठराशे कोटी कदाचित मंजूरही देखील झाले असतील, परंतु रस्ते सभा मंडप करून डॉक्टर साहेब, आमदार साहेब विकास होत नाही. विकास कधी होतो? ज्यावेळेस प्रत्येक घरामध्ये रोजगार असेल, ज्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू नसतील, ज्यावेळेस शेतकरी दूध उत्पादक शेतकरी ज्यावेळेस मैदानात उतरले, तुम्ही त्यांना हमीभावासाठी किंवा त्यांना चांगला दर मिळावा याच्यासाठी तुम्ही उतरायला पाहिजे होते. त्याला ज्यावेळेस प्रत्येक शेतकरी खुशी राहील, युवकाच्या हाताला रोजगार राहील, ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी तालुक्यात होतील, पर्यटन वाढेल. आज इथं ते काहीच होत नाही, ज्यावेळेस ते होईल त्याच वेळेस तो खरा विकास राहील. असं माझी परिभाषा नाही आहे, ही सामान्य माणसाची परिभाषा आहे विकासाची.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.